सर्व डेली वेअरला, ऑफिस वेअरसाठी एकदम. तर ग्रेस जे फॅब्रिक एकदम रिच वाटते घातलं, एकदम फॅन्सी डिझाईन लुक असतं. फॅब्रिक पण एकदम हेवी आणि एक्सक्लुझिव्ह फॅब्रिक.
हो, नेकची डिझाईन पहा, प्युअर कॉटन आहे, किती भारी आहे पहा तुम्ही तर.
कॉम्बिनेशन बघा, पॅटर्न
वाव, छान आहे. तुम्हाला सिंपल, सोबर आणि एलिगंट पाहिजे नसेल तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन. याच्या सेल्फ डिझाईन आहे, मस्त फॅब्रिक आहे.
हा थोडा एलाइन कुर्ता येणार, A-line top, block print with light outline embroidery केलेलं आहे.
हा,
हे शिमर सिल्क फॅब्रिक असतं. फॅब्रिक इटसेल्फ एकदम मस्त पण एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
एम्ब्रॉयडरी आहे इथे आपण पाहतोय. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज मी आलेली आहे दादर हिंदमाता मार्केटमध्ये. सगळ्यात जुनं असलेलं शॉप इथे आहे, जे आहे ड्रेस मटेरियल मध्ये लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्तीज या सर्वांमध्ये आहे. आणि इथे मान्सून सेल सुरू झालाय आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 10% डिस्काउंट देणार आहे. हे शॉप आहे कुठे? तुम्ही दादर ईस्टला उतरला, तिकडनं कैलास असेल, कैलास तिकडनं तुम्ही सरळ येताय हिंदमाता क्लॉथ मार्केट. हे तुम्ही कोणालाही विचारा, तुम्हाला एक सिग्नल लागेल, त्या सिग्नल कडनं तुम्हाला जवळच आल्यावर तुम्हाला हे हिंदमाता मार्केट दिसेल. हिंदमाता मार्केटमध्ये आल्यावर इथे तुम्ही पाहणार असे बरेच बोर्ड लागलेले आहेत, ते तुम्हाला कळतील. हिंदमाता cloth market. आता मी तुम्हाला दाखवते त्या शॉप पर्यंत पोहोचायचं कसं. इथे आल्यावर इथे बरेचसे शॉप आहे. या शॉप पैकी आपण आता चाललोय जय फॅशन या शॉप मध्ये. इथून आता आपण सरळ जायचंय. मी तुम्हाला एक्झॅक्टली ते शॉप आहे कुठे ते दाखवते. शॉपचं जे नाव आहे जय फॅशन आणि या शॉपचा जो ऍड्रेस आहे 36 Hindmata cloth market, hotel Shantidoot च्या खाली, दादर पूर्व, मुंबई 14. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत आणि हे शॉप सोमवारी बंद आहे. तर तुम्ही माझ्या मागे पाहिलंच असेल, बरेच लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती, तसंच 2 पीस, 3 पीस हे सर्व काही या शॉपमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. त्याचबरोबर मी ह्या शॉपचा ऍड्रेस आणि डिटेल्स सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आणि डिस्प्ले मध्ये नक्कीच देईन. तर जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आता आपल्याबरोबर शॉपचे जे ओनर आहे जयेश दादा आहेत, ते बरोबर आहे. आता त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. इथे 10% डिस्काउंट ते सांगतात आहे, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं. आणि आपण इथे ना कुर्तीजही पाहूया, काय मटेरियल आहे, रेंज काय, साईज काय, तेही आपण बघूया. दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आता तुमच्याकडे कुर्तीज आहे जे तुम्ही मान्सून सेल आता स्टार्ट केलाय.
हे शॉर्ट कुर्तीज आहे. हो, हे शॉर्ट कुर्ती बघा, कॉटनचे printed, daily use, casual यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी बेस्ट आहे.
okay, हो, बेस्ट आहे एकदम, pure cotton मध्ये.
Pure cotton, rough and tough यूजसाठी बेस्ट आहे सर.
आणि प्राइस रेंज काय आहे यांची?
हे सर्व 750, 700 स्टार्टिंग येणार.
अच्छा, 750, 700 मध्ये. क्वालिटी पण मी दाखवते जवळ ना, थोडी वेगळी क्वालिटी ही, म्हणजे सिंक वगैरे काही होणार नाही, प्रॉब्लेम नाही.
अजिबात काय नाही, नो श्रिंकेज, नो काय प्रॉब्लेम नाही.
okay,
rough and tough use करा. बघा, म्हणजे आपण प्रिंट आहे, फॅन्सी ब्युटिफुल फॅन्सी प्रिंट येणार सर. डेली वेअरला, ऑफिस वेअरसाठी एकदम करेक्ट प्रिंट येणार.
बेस्ट आहे हे कलर कॉम्बिनेशन एकदम.
कॉलर, विदाउट कॉलर असे सर्व तुमच्याकडे आहे.
आहे बघा, या लिननवर येणार, लिनन प्रिंट आहे, लिनन प्रिंट्स आहे, फॅन्सी प्रिंट,
लिनन मध्ये. ओके. त्याचे बटन्स खूप छान आहे.
फॅन्सी डिटेलिंग पण व्यवस्थित येणार, फिनिशिंग प्रॉपर, काही अजिबात काय प्रॉब्लेम नाही.
फॅन्सी डिसेलिंग. राईट राईट, खूप छान आहे.
आपण लिननवर येणार, लिनन डिझाईन प्रिंट बघा, कलर कॉम्बिनेशन, प्रिंट स्टाईल एकदम डिफरंट आहे.
डिफरंट आहे, मस्त वाटतात हे पण.
आणि साईजेस पण सर मीडियमच्या पेक्षा 5XL पर्यंत साईजेस येतात.
5XL पर्यंत आपल्याला मिळून जाते.
येस, मतलब प्लस साईजमध्ये पण काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला फुल व्हरायटी भेटेल.
हा,
हा प्युअर क्रेपवर येणार, फॅब्रिकचं ग्लेस घातवर ग्रेस जे आहे फॅब्रिकचं एकदम रिच वाटते घातल्यावर, एलिगंट फॅब्रिक असं मस्त प्युअर क्रेप.
फॅब्रिकचं रिच आहे. आणि तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ह्यांची प्राइस रेंज असेल 750
750 स्टार्टिंग आहे बघा, पर्टिक्युलरली हा आहे 1600 1700 ते रेंज आहे, मतलब फॅब्रिकच्या हिशोबाने कॉस्ट आहे तसं आहे.
क्रॉस. ओके, जसं फॅब्रिक असेल तशी इथे कॉस्ट अवेलेबल आहे.
आता आपण याचा बघा की हे मस्लिनवर येणार, मस्लिन डिझाईन, कलर बघा, fabric bright fresh colour combinations.
मसलिन मध्ये छान वाटतंय हे पण
तुम्ही डेनिम्सवर घाला, कॅज्युअल ऑफिस वेअरसाठी
ऑफिस वेअरसाठी.
मस्त आहे.
मेन काही प्रेस करण्याची गरज नाही, वॉशिंग.
हे सर वॉश अँड वेअर fabric आहे बघा, आपण डिझाईन फॅब्रिक बघा, एक्सक्लुसिव्ह प्रिंट्स आहे.
वाव, छान आहे. साईज ही मोठी वाटते, XXL.
ही मोठी साईज आहे, पण तुम्हाला साईज भेटेल याच्यात, मतलब मीडियमपेक्षा 3XL 4XL परत साईज येतात सर्व.
हा,
बघा हा लिननवर बघा, हे लिननचा बघा आपण मस्त स्मार्ट कट स्टाईल बघा, एकदम डिफरंट पॅटर्न, स्लीव्हची पॅटर्न, कट नेकला डिफरंट एम्ब्रॉयडरी, एकदम सटल लुक आहे.
मस्तच आहे. हे बघा, बॅक साईड वरना पण मी दाखवते. वाव, डिफरंट वाटते. राईट, आणि रिच वाटतंय एकदम, सिम्पल एलिगंट.
सोबर आणि एलिगंट आहे असं एकदम, ते एकदम जगजग नाही, नाही एकदम ते एकदम बेसिक लुक नाही, एकदम फॅन्सी डिझायनर लुक आहे सर्व.
ऍक्च्युली ते क्रॉस आहे ना, त्याच्यामुळे अजून ते एलिगंट वाटते.
तो डिफरंट आहे, रुटीन नेक नाही, ते routine A line round neck नसेल, थोडं पॅटर्न डिफरंट आहे.
Different pattern, different,
Without print, basic cotton prints, मस्त basic fabric,
basic fabric,
pure cotton मस्त सॉफ्ट लाईट प्रिंटेक्स केलेलं आहे, स्लीव्हचं पॅटर्न डिफरंट आहे,
डिफरंट. काहीतरी वेगळं तुम्हाला पाहिजे नसेल तर नक्की तुम्हाला शॉर्ट कुर्तीमध्ये इथे बरेच ऑप्शन आहे. अजून बरेच यांनी डिस्प्लेला इथे लावलेले आहेत. आपण इथे पाहू शकतो वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. मी आता तुम्हाला डिस्प्लेचे सर्व शो करते.
सॉरी ब्लॉक प्रिंट आहे,
ब्लॉक प्रिंट मध्ये वाव, हा पण छान आहे, मस्त डिझाईन वाटते.
मस्त डिझाईन.
ऍक्च्युली व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच असेल, खूप रिच वाटतात ते इंडिगो प्रिंट मध्ये.
हा नॅचरल इंडिगो प्रिंट्स आहे, ब्लॉक प्रिंट
ओके ओके, आपण मस्त वाटतंय, एकदम डिफरंट वाटतंय आणि खूप छान वाटतंय.
आपण प्रिंट मस्त आहे, fresh colour, different colour print आहे.
जे स्लीव्ह छान आहे, स्ट्रेचेबल आहे, Balloon stretch.
हा थोडासा पॅटर्न आहे, balloon sleeve type kind. Yes,
ओ, हा एक आपण पाहतोय. वाव
लिननवर आहे, सोबत एम्ब्रॉयडरी आहे. स्लीवची पॅटर्न बघा, स्लीवला पण फुल एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
वाव, मस्तच आहे,
डिफरंट स्टायलिश आणि स्मार्ट लुक आहे एकदम.
काहीतरी वेगळं.
आणि प्युअर लिनन आहे, फॅब्रिक पण एकदम हेवी आणि एक्सक्लुसिव्ह फॅब्रिक.
वाव, साईज ह्याच्यात आपल्याला मिळून जाईल.
साईज भेटेल सर्वांमध्ये, साईज मोस्टली सर्वांमध्ये येतात.
मी थोडी पुन्हा दाखवते. हा थोडा कपडा वॉश केल्यानंतर भरला जाईल. लिनन आहे त्याच्यामुळे खूप छान वाटतंय आणि सिम्पल आणि सोबर रिच.
असं रिच वाटते असं पीस, जास्त काय जरी सिक्वेन्स अजिबात नाही, लुक असं जगमग नाही, डिसेंट रिच वाटतं ती घातल्यावर.
टी आणि स्लीव्ह वरही छान डिझाईन आहे ह्याच्यात.
फुल एम्ब्रॉयडरी स्लीवची पॅटर्न पण बघितलं ना, हे पण असं ते इलास्टिक दिलं तर असं बलून स्लीवचा लुक येतो.
हा, इलास्टिक.
पॅटर्न घातल्यावर it looks very elegant.
खरंच खूप छान आहे. तो आता आपण आहे ना शॉर्ट कुर्तीज पाहिले. शॉर्ट कुर्तीमध्ये पण तुम्ही भन्नाट कलेक्शन पाहिलं असेल. त्याचबरोबर लॉंग कुर्ती आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे काय, इथे जर तुम्हाला साईज वाईज स्टिचिंग वगैरे करून घ्यायचं असेल तर इथे स्टिचिंग आपल्याला फ्री आहे. त्याशिवाय माझ्या मागे तुम्ही बघणार ना तर ट्रायल रूम पण आहे आणि मी तुम्हाला ह्या ड्रेसची किंमत सांगेन, पण त्याआधी आपण आहे ना लॉंग कुर्तीज पाहूया, ज्या ऑफिस वेअर किंवा तुम्हाला लाईक असं कुठे फेस्टिवलसाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता असं. आणि पुन्हा एकदा सांगते, ह्यांच्याकडे 10% डिस्काउंट चालू आहे, मान्सून ऑफर आहे. दादा, आता आम्हाला लॉंग मध्ये शो करा.
येणार cotton printed basic casual wear, daily wear, office वेअरला.
हा, याच्यातही आपल्याला साईज मिळेल.
साईज सर्वमध्ये भेटेल.
अच्छा,
प्रिंटेड बेसिक कॅज्युअल प्रिंटेड मस्त आहे.
स्टार्टिंग रेंज काय बोलला तुम्ही?
हे 750 स्टार्टिंग येणार, 750, 750.
750 स्टार्टिंग रेंज आहे.
वेगवेगळे डिझाईन प्रिंट्स आहे बघायला.
अच्छा, डिझाईन मध्येही आपल्याला मिळून जाते.
हा पण एक डिझाईन आहे, तर थोडा अनकॉमन डिफरंट डिझाईन बघा आपण बघितलं तर नेकची डिझाईन बघा, थोडं डिफरंट आहे.
ओके, डिफरंट आहे.
लाईट नेकला थोडा लाईट डिफरंट एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, हायलाईट केलेलं.
वाव, मस्त. मी जवळ ना दाखवते, ह्याची नेकची डिझाईन पहा, मस्त आहे आणि सिम्पल आहे, स्ट्रेट मध्ये आहे, त्याच्यामुळे अजून छान दिसते लॉंग मध्ये.
स्ट्रेट कुर्ते आहे, लॉंग कुर्ते स्ट्रेट.
ओके, हा एक आहे
आपण बघा कॉटन ब्लॉक प्रिंट मस्त आहे. V neck, लाईट नेकला असं डिटेलिंग केलेलं, स्लीव्ह पण मस्त सोबत.
V neck मध्ये, मस्त आहे, खूप छान आहे. आपण ह्याची जे फॅब्रिक आहे ना बेस्ट आहे.
सर प्युअर सिलेक्टेड फॅब्रिक असं एकदम.
हा,
हा पण बघितलं तुम्ही कॉटन बघा आणि पुन्हा ॲप्लिक एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. असं ॲप्लिक वर्क आहे नेकला आणि हे पुन्हा असं विविंग फॅब्रिक आहे साईड्स, प्रिंट नाही ते
वाव, नेकला ना साईड मध्ये इथे आपण पाहू शकतो हे पूर्ण विविंग केलेलं आहे, फॅब्रिक आहे.
विविंग फॅब्रिक आहे.
आणि इथेही आपण पाहतोय
हे ॲप्लिक एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. स्लीव्स
स्लीव्सला पण छान आहे, दोन्ही साईडला खूप छान आहे.
आणि बॅक साईड पण असं बघितलं सेम
ब्लॅक साईड आहे.
बॅक साईडला पण असं.
काय प्राइस रेंज आहे ह्याची?
हे 1300ला येणार, 1350, 1350ला येते, 1350, 100% प्युअर.
1300ला. पण हा प्युअर कॉटन आहे, 100% प्युअर कॉटन आहे. किती भारी आहे पहा तुम्ही पण.
हे थोडा मस्लिन फॅब्रिक आहे, wash and wear, rough and tough यूजसाठी, ऑफिस वेअर.
ऑफिस वेअर साठी याच्यामध्ये शाईन खूप छान वाटते या कुर्तीज मध्ये.
फॅब्रिकचे कलर कॉम्बिनेशन किती मस्त आहे. फॅब्रिकच्या हिशोबाने कलर छान येते,
कलर छानच आहे खरंच.
ब्राईट वाटते.
हा हा आपण एक दाखवा मसलिन मध्ये.
म्हणजे हा पण एक हा पण मस्लिनवर आहे बघा. कलर बघा, कॉम्बिनेशन बघा, पॅटर्न स्टाईल.
वाव, छानच आहे खरंच. मसलिन मध्ये त्याच्यामुळे अजून तो उठून दिसतोय.
ते कलर फॅब्रिकच्या हिशोबाने ते कलर ब्राईटनेस मस्त येतो ऑलमोस्ट.
ब्राईटनेस एकदम ह्याचा आहे ना, मस्त वाटतंय डिझाईन.
ते डिझाईन पण खूप येत राहतात असं डिझाईन वेगवेगळे.
आणि याच्यात आपल्याला कलर्स मिळते
कलर डिझाईन, कलर मोस्टली single असते पण डिझाईन असते different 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 print, different design तसं आहे.
design. ओके ओके,
म्हणजे थोडं असं फेस्टिव्ह लुक पाहिजे हा बघा.
हा
ते पण ते मस्लिनवर असं फेस्टिवल लुक हँड वर्क केलेलं आहे नेकला.
फेस्टिवल, जसं व्हिडिओमध्ये मी बोलली फेस्टिवल लुक साठी पण अवेलेबल.
फेस्टिवल लुकसाठी पण मस्त बघा, हेवी हँड वर्क केलेलं.
मस्त आहे. आणि ह्याचं हेवी हँडवर्क आहे त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
मस्त. हा एक दादा आपण पाहूया.
हा लिननवर आहे बघा.
लिनन मध्ये. वाव, बेस्ट आहे.
हे पण फुल हँडवर्क केलेलं आहे, फ्रेंच एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, कंप्लीट नीट आहे एकदम सोबत.
बेस्ट. वाव, मस्तच आहे हा. सिम्पल आहे पण खूप छान एलिगंट आहे.
सिम्पल अँड एलिगंट आहे.
मस्त. तुम्हाला सिम्पल, सोबर आणि एलिगंट पाहिजे नसेल तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन हा. मस्त वाटला हा पण मला. थोडा काही वेगळं.
ते हे वन पीस ड्रेस सारखं आहे. थोडं एलाइन ड्रेस आहे. तुम्ही विदाउट पॅन्ट पण असं वन पीस ड्रेस घालायचं असलं, शॉर्ट स्लीव्ह येणार आणि पण ॲप्लिक वर्क केलेलं आहे सर.
तसं आणि हे हा. ॲप्लिक वर आजकाल ट्रेंडी चालू आहे, खूप चालू आहे.
आता खूप चाललं आहे. ॲप्लिक वर्क
जसं मी तुम्हाला दाखवलं, मी ह्याची तुम्हाला किंमत सांगते, तोच हा पॅटर्न आहे.
ते सेम आहे.
काय किंमत आहे दादा याची?
ही 1550, 1550,
1550. आणि ह्याच्यावर आपल्याला 10% डिस्काउंट.
10% discount होतो.
स्टॉक क्लिअरन्स आहे, मान्सून सेल पण आहे या दादांकडे, तर नक्की व्हिजिट करा. हा मी तुम्हाला फ्रंटने दाखवला, हा बॅकने बघा. फक्त आपण असाही वेअर करू शकतो. खूप सुंदर आहे. साईज ही आपल्याला मिळून जाईल.
साईज सर्वमध्ये बघा. मग आपण आता बघायचं वन पीस ड्रेसमध्ये एक्सक्लुझिव्ह फॅन्सी लुकमध्ये फुल एम्ब्रॉयडरी केलेलं, एकदम एक्सक्लुझिव्ह एलिगंट पॅटर्न, सोबत नेकला एम्ब्रॉयडरी, स्लीव्ह एम्ब्रॉयडरी, फुल फ्रंट.
वाव, ब्युटिफुल.
आणि फॅब्रिक जर बघितलं ना, एकदम सेल्फ विविंग फॅब्रिक आहे, प्लेन फॅब्रिकवर नाही, सेल्फ डिझाईन आहे आतमध्ये फॅब्रिक.
ओके, सेल्फ डिझाईन आहे. ओके, याच्या सेल्फ डिझाईन आहे.
येस,
मस्त फॅब्रिक आहे हे पण. नक्कीच तुम्हालाही आवडलं असेल. कसं वाटलं? मस्त आहे ना? अजून आपण पाहूया.
हे बघा, हा लिननवर वन पीस ड्रेस आणि एम्ब्रॉयडरी बघायला एकदम नीट एम्ब्रॉयडरी आहे, टाईट आहे, फिनिश नीट एम्ब्रॉयडरी.
वाव, लिनेन. वाव, आणि हा छान आहे दादा. याचं मला फॅब्रिक खूप आवडलं लिननचं,
स्लीव्सला पण तुम्ही बघितलं तर पॅटर्न बघायला स्लीव्सला परफेक्ट डिटेलिंग.
मस्तच आहे. म्हणजे फॅन्सी आणि सिम्पल लुक पाहिजे तर हा बेस्ट आहे.
सेमी फॉर्मल, फॉर्मल यूजसाठी बेस्ट आहे. असं नॅचरल ब्लॉक प्रिंटवर असं वन पीस ड्रेस येणार, one piece dress आहे.
One piece dress, wow beautiful.
Pattern पण डिफरंट आहे. प्लस स्लीव्ह सुद्धा आतमध्ये येणार, तुम्हाला अटॅच करता पाहिजे तर करता पण येईल.
हा, हो.
We can do that on the go. मस्त असं ब्लॉक प्रिंट, प्युअर कॉटन
front आणि बॅक साइड दोन्ही दाखवते.
back side.
वी नेक आहे, हा वन पीस आहे, सिम्पल आणि सोबर. इथे तुम्ही पाहणार तर नॉट आहे.
ते फक्त पॅटर्नला असं नॉट दिलेलं आहे.
इथे छान स्टायलिश असे बटन्स लावलेत, मस्त वाटतंय.
येस, स्टायलिंग दिलेलं आहे. येस,
आणि बॅक साइड अशी सिम्पल असेल, पण पाठी पण तुम्हाला जर
त्याचं पॅटर्नला दिलेलं आहे, पॅटर्नसाठी
हो हे पॅटर्न साठी दिलंय. आणि इथे तुम्ही असं बो करू शकता.
बो पण करता येईल.
मस्त.
याची काय प्राइस रेंज आहे आता?
तर तेच 1500, 1200, 1500, 1600, 2000 त्या आसपास सगळं.
1500 1200. पण मी आता जे बघितले ना तुमच्याकडे आता आपण व्हिडिओमध्ये, फॅब्रिक खूप मस्त आहे. म्हणजे एकदा घेतलं ना असं वाटेल की बाबा कंटिन्यू आपण तो यूज करावा असं फॅब्रिक आहे.
आमचं इंटेन्शन तेच आहे, फॅब्रिक छान द्या आणि क्वालिटी छान द्या, तर कस्टमर परत ऑलवेज परत येणार आहे next time.
हा, Right.
Always fabric use करून कस्टमर येतं परत ऑलवेज.
ओके. आणि तुम्हाला जर तुमच्या साईजमध्ये म्हणजे अवेलेबल नसेल किंवा मोठ्या साईजमध्ये असेल तर तुम्हाला इथे स्टिच करून मिळेल आणि स्टिचिंग इथे फ्री आहे. त्याशिवाय पुन्हा एकदा सांगते, ट्रायल रूम आहे, तुम्ही चेक करू शकता इथे अल्टरेशन.
ऑल्ट्रेशन करता येईल. प्लस प्लस काय पण जे काय करायचं असतं ऑल्ट्रेशन करता येईल एनी टाईम.
ओके. आपण थ्री पीस पाहूया. थ्री पीस मध्ये पण बरंच कलेक्शन आहे, त्यापैकी आपण हे डिस्प्लेचे पाहूया. वाव.
प्युअर कॉटनवर कलमकारी प्रिंट, हे याला पॅन्ट आणि ह्याचा दुपट्टा पण असं मस्त.
कलमकारी प्रिंट मध्ये. दुपट्टा आहे. वाव, थ्री पीस आपण आता पाहतोय. मस्त,
Full set pant, top, dupatta, daily wear ऑफिससाठी best आहे.
Best collection, rough and tough use आपण करू शकतो.
rough and tough यूजसाठी कसंही वॉश करा, काही हरकत नाही करायला.
हो, मस्त.
याचा वेगवेगळे डिझाईन पॅटर्न जातो असे. हे पण 3 piece cotton daily wear office वेअरसाठी मस्त आहे बघा.
three piece कॉटन डेली वेअर साठी बेस्ट आहे. हे सगळे ऑफिस वेअर किंवा तुम्हाला असं कुठे नॉर्मली पार्टी, हा हे बेस्ट आहे.
वेगवेगळे कलर बघा. नाईट ओकेजनसाठी करायचं छान.
तो एक पाहूया आपण.
आपण ब्लॉक प्रिंट बाहेर थोडं एलाईन कुर्ता येणार, A line top, pant, top, dupatta, full set block print केलेलं मस्त.
हा, येईल. मस्त, पण खूप छान आहे हा. वाव, बॅक साईडने दाखवते.
बॅकचं पण
थ्री पीस मी तुम्हाला दाखवते. थ्री पीस मध्ये स्टार्टिंग काय आहे आपल्याकडे?
सर 1500, 1600 प्लस.
1500 1600 प्लस. ओके.
हा मस्लिन वर येणार बघा अशी सोबत block print with light outline embroidery केलेला आहे, एकदम नीट एम्ब्रॉयडरी आहे.
मसलिन मध्ये. ओके.
दुपट्टा, पॅन्ट, बॅक साईडला पण असं प्रिंट येणार.
वाव, ब्युटिफुल, छान आहे. हा एक पाहूया आपण.
त्याचा स्टाईल बघा तुम्ही, कट पण बघितलं थोडं डिफरंट आहे,
डिफरंट आहे, लेस दिली आहे स्मॉल अशी, राऊंड कट आहे.
असं असं राऊंड कट आहे
इथे तुम्ही पाहणार तर टॉपला राऊंड कट आहे आणि डिझाईनही छान आहे.
बघा. बॅक साईडला पण असं प्रिंट आहे,
बॅक साईडला पण हा स्ट्रेट मध्येच आहे, खालून राऊंड हे पॅटर्न डिफरंट आहे राऊंड कट मध्ये.
थोडं पॅटर्न डिफरंट दिलं आहे, राऊंड कट दिलेलं आहे
Wow, super. Party wear पाहूया.
बघा.
पार्टी वेअर मध्ये पण बरंच कलेक्शन आहे.
मस्लिनवर येणार, मस्लिनवर येणार, असं लाईट आउटलाईन एम्ब्रॉयडरी.
ओके. हा हा हा.
दुपडा पण ब्युटिफुल आहे.
वाव,
दुपडा पण कॉम्बिनेशन स्टाईल बघितलं, ब्युटिफुल आहे, मस्त आहे.
मस्त मस्त वाटेल ना आपण. आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे दादा?
2500, 3000 ते त्याची प्राइस आहे प्लस.
अच्छा, हे थोडे हेवी रेंजचे आहेत Party wear.
हे थोडी हेवी रेंज आहे पार्टी वेअर लुकमध्ये.
Okay, हा पण छान आहे फर्स्ट वन.
आपण बघा प्युअर चिनॉन सिल्क पण आहे,
ओ, चिनॉय सिल्क, सॉफ्ट आहे एकदम.
सॉफ्ट पण दुपडा पण मस्त आहे असं.
खूप सुंदर आहे. हा एक पाहूया, हा पण छान आहे.
हे शिमर सिल्क आहे बघा. असं फॅब्रिक इटसेल्फ एकदम मस्त ग्रेसफुल ब्युटिफुल फॅब्रिक आहे आणि हा complete hand embroidery, French embroidery केली.
वाव. आणि दुपट्टा?
दुपटाही ब्युटिफुल आहे. दुपटा पण लई मस्त आहे. क्लासिक दुपट्टा आहे, सोबर, एलिगंट, डिसेंट कलर, एकदम मस्त ग्रेसफुल कलर आहे.
सोबर. ओके, मस्त कलर कॉम्बिनेशन याचं खूप बेस्ट आहे आणि हा शाईन खूप देतोय.
मेन फॅब्रिक जे आहे शाईन, तिला एकदम ग्रेसफुल लुक होते. तर फेस्टिवल लुकमध्ये घालायला मस्त आहे.
राईट, मस्त वाटेल हा. आणि इथे अजून बरंच कलेक्शन आहे.
बघा.
थोडा हेवी लुक मध्ये.
हेवी लुकमध्ये सर, पार्टी वेअर लुकमध्ये, wedding wear, party wear type.
Okay.
आपण शिमर वन सेम फॅब्रिक, फुल हँडवर्क केलेलं असं नेकला.
पूर्णपणे. आणि अल्टरेशन साठी हा आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
येस, ऑल्ट्रेशन किंवा काही कसलं काही प्लस मायनस करायचं, ऑन the spot करता येईल.
ओके, पार्टी वेअर पाहूया. पार्टी वेअर मध्ये पण बरंच कलेक्शन आहे.
बघा, मसलिनवर येणार. हे मसलिनवर येणार.
ओके.
जसं लाईट आउटलाईन एम्ब्रॉयडरी.
हा हा हा.
दुपडा पण ब्युटिफुल आहे.
वाव,
दुपडा पण कॉम्बिनेशन स्टाईल बघितलं, ब्युटिफुल आहे, मस्त आहे.
मस्त मस्त वाटेल ना आपण. आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे दादा?
हे 2500, 3000 ते टाईप प्राइस आहे प्लस.
अच्छा, हे थोडे हेवी रेंजचे आहेत.
हे थोडी हेवी रेंज आहे पार्टी वेअर लुकमध्ये.
Party wear. Okay, हा पण छान आहे फर्स्ट वन.
आपण बघा, प्युअर चिनॉन सिल्कवर येणार.
ओ, चिनॉय सिल्क.
सॉफ्ट पण, दुपडा पण मस्त आहे असं.
सॉफ्ट आहे एकदम. खूप सुंदर आहे. हा एक पाहूया, हा पण छान आहे.
हे शिमर सिल्क आहे बघा. असं फॅब्रिक इटसेल्फ एकदम मस्त ग्रेसफुल ब्युटिफुल फॅब्रिक आहे आणि हा complete hand embroidery, French embroidery केली.
वाव. आणि दुपट्टा?
दुपटाही ब्युटिफुल आहे. दुपटा पण लई मस्त आहे. क्लासिक दुपट्टा आहे, सोबर, एलिगंट, डिसेंट कलर, एकदम मस्त ग्रेसफुल कलर आहे.
सोबर. ओके, मस्त कलर कॉम्बिनेशन याचं खूप बेस्ट आहे आणि हा शाईन खूप देतोय.
मेन फॅब्रिक जे आहे शाईन, तिला एकदम ग्रेसफुल लुक होते. तर फेस्टिवल लुकमध्ये घालायला मस्त आहे.
राईट, मस्त वाटेल हा. आणि इथे अजून बरंच कलेक्शन आहे.
बघा.
थोडा हेवी लुक मध्ये.
हेवी लुकमध्ये सर, पार्टी वेअर लुकमध्ये, wedding wear, party wear type.
Okay.
बघा, आपण शिमर वन सेम फॅब्रिक, फुल हँडवर्क केलेलं असं नेकला.
पूर्णपणे. आणि अल्टरेशन साठी हा आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
येस, ऑल्ट्रेशन किंवा काही कसलं काही प्लस मायनस करायचं, ऑन the spot करता येईल.
ओके. टू पीस पण आहे. हे टू पीस
हे टू पीस आहे, टॉप आणि पॅन्ट. याला दुपटा नसते.
अच्छा.
टॉप आणि पॅन्ट असं डेली वेअर ऑफिससाठी सर प्रिंट्स बघितलं ना, मस्त असतं.
ओके, असे सिम्पल आणि सोपं.
डेली यूज मस्त, प्युअर कॉटनमध्ये.
Okay okay.
Pattern बघायचं, पॉकेटला पण एम्ब्रॉयडरी आणि स्लीव्हला पण एम्ब्रॉयडरी आहे.
पॉकेटला पण एम्ब्रॉयडरी आहे. इथे आपण पाहतोय पॉकेटलाही एम्ब्रॉयडरी. आपण ऑफिसमध्ये जातो तर फोन वगैरे हा इझिली त्याच्यात राहू शकतो.
हा थोडासा येस, आपण बघायला पण असं कुर्त्याला पॉकेट आहे असं साईडला.
हो, सुपर. हा पण छान आहे, थोडा वेगळं वाटतंय पॅटर्न हा.
दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत त्याला, मस्त आहे. आणि बॅक साईडला असं आहे हा. आणि नेक पहा, थोडं वेगळं पॅटर्न आहे.
हे सगळे प्रिंट्स आहेत, अलग अलग प्रिंट आहे, वेगवेगळे प्रिंट आहे
वेगवेगळ्या प्रिंट्स मध्ये आपल्याला मिळून जातील टू पीस मध्ये.
कॉटनमध्ये, pure cotton, cotton linen pants आहे डेली वेअर ऑफिससाठी.
cotton linen pants आहेत. Okay,
Proper one side elastic, one side belt, buckle and zip.
belt, Zip. Okay, इथे झिप आहे आपल्याला.
आणि हे सर ते लिवा प्रोडक्ट्स आहे, मतलब ते एकदम ब्रँडेड ब्रँडेड प्रोडक्ट आहे, मतलब फॅब्रिक पण काही प्रॉब्लेम नाही अजिबात.
ओके, आणि याची प्राइस रेंज काय स्टार्ट होते?
हे 750 स्टार्टिंग पॅन्ट आहे.
आणि ह्याच्यात पण आपल्याला काही डिस्काउंट?
साईज भेटेल, साईज भेटेल.
हा,
आणि एल ती 4XL पर्यंत साईज येते त्याला.
ओके. नाही, मी विचारलं ह्याच्यात डिस्काउंट आपल्याला 10% ह्याच्यात पण असेल ना?
मीडियम ती नाही, नाही याच्यात नसते, बॉटममध्ये डिस्काउंट नसते, टॉप कुर्ते आणि किंवा डिस्काउंट
ओके, डिस्काउंट आहे. आणि ह्याच्यामध्ये हे सर्व आपल्याला कलर्स मिळून जातील.
जसे वेगवेगळे कलर्स आहेत, कलर्स खूप येतात त्याच्यात.
हे सर्व कलर्स आहेत ह्याच्यामध्ये. आणि साईज परफेक्ट होऊन जाईल ना दादा?
हो हो, परफेक्ट परफेक्ट. मीडियमपेक्षा 4XL पर्यंत साईज येते सर.
ओके, 4XL पर्यंत आपल्याला इथे साईज मिळून जाते. हे सर्व कलर्स आहेत.
कलर्स अजून ऍड पण होत राहते याच्यात जनरली, ते काय विकत राहते, ते प्लस प्लस होत राहते कलर्स.
अच्छा, ओके. या शॉपमध्ये मी तुम्हाला short kurti, long kurti, 2 piece, 3 piece हे दाखवले. त्याशिवाय मी अजून तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की ट्रायल रूम आहे. मोस्टली ट्रायल रूम नसेल तर प्रॉब्लेम होतो, तर तुम्ही इथे वेअर करून साईज मध्येही पाहू शकता. अल्टरनेटचंही यांनी ऑप्शन दिले. त्याशिवाय मान्सून ऑफर आणि त्यांचा स्टॉक क्लिअरन्स आहे म्हणून त्यांनी 10% डिस्काउंट ठेवलाय. तुम्ही आता बोलणार की महाग आहे, पण इथे जे फॅब्रिक आहे, ह्याची जी क्वालिटी आहे ही तुम्ही स्वतःही इथे आल्यावर तुम्हाला नक्की कळेल. त्याच्यामुळे इथले जे थोडे कॉस्टली तुम्हाला वाटेल, मी व्हिडिओमध्ये सांगते. बरंच कलेक्शन आहे, तुम्ही इथे शॉपमध्ये पाहिलं तर बरंच कलेक्शन आहे, तर तुम्ही ते येऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.